तुम्ही कुठेतरी जॉब करत असाल आणि रविवारची सुट्टी हवी हवीशी वाटत असेल, मात्र ही रविवारची सुट्टी मिळवून देण्यासाठी एका मराठी माणसानं सात वर्षे इंग्रजांविरोधात संघर्ष केला होता, तेव्हा तुम्हाला ही रविवारची सुट्टी मिळतेय हे तुम्हाला माहित होतं का? नव्हतं माहित ना? तर आजच्याच या कामगार दिनाच्या, महाराष्ट्र दिनाच्या एक मेच्या निमित्तानं तुम्हाला याच गोष्टी पाठीमागचा इतिहास सांगणार आहे. तो marathi manus कोण होता ज्याच्यामुळे तुम्हाला मला ही आज रविवारची हक्काची सुट्टी मिळते तेच समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या लाडक्या shabdvede चॅनलवरती. तर मंडळी, त्या व्यक्तीचं नाव आहे narayan meghaji lokhande. narayan meghaji lokhande यांनी इंग्रजांकडे त्यावेळेला प्रस्ताव दिलेला होता की रविवारच्या सुट्टी संदर्भातला. मग त्यावेळेला सुट्टी कशासाठी हवी होती? तर त्या काळामध्ये असं असायचं की अनेक इंग्रज असायचे, अनेक ख्रिश्चन मिशनरी असायचे की हे सगळेजण चर्चमध्ये जायचे सुट्टीचा दिवस म्हणून रविवारचं त्यांचा प्रार्थनेचा तो दिवस असायचा आणि तिथं ते प्रार्थना करण्यासाठी दरवेळेला जायचे. मात्र भारतातील लोकांकडे असं काही नव्हतं, त्यांना कुठे श्रद्धेच्या ठिकाणी विशेषतः जायचं नाही. तसं तर आपल्या इकडे खंडोबाचा वार म्हणून रविवार म्हटलं जायचा. मग त्यावेळेला narayan meghaji लोखंडेंनी असं सांगितलं इंग्रजांना की तसं तर आमच्या इकडं श्रद्धेचा दिवस म्हणून खंडोबाचा रविवार असतो, आम्हाला त्याच्यासाठी तर प्रार्थनेसाठी वेळ द्या. किंवा दुसरं म्हणजे कुटुंबाला वेळ देता येत नाही प्रत्येक माणसाला, म्हणजे तीनशे पासष्ट दिवस राबायचा आहे, वर्षाचे तीनशे पासष्ट नाही तर जेवढे आयुष्याचे दिवस आहेत तेवढे रोज राबायचंच आहे. इतकंच काय तर स्वतःच्या कुटुंबाला वेळ देता येत नाही, स्वतःची खाजगी कामं करता येत नाही, स्वतःची श्रद्धा जोपासता येत नाही आणि त्यासाठी आम्हाला सुट्टी गरजेची आहे, असं narayan meghaji लोखंडेंनी एक प्रस्ताव या इंग्रजांना दिला होता. त्यांनी बॉम्बे मिल हँड्स असोसिएशनची स्थापना केलेली होती आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी तो प्रस्ताव अठराशे चौऱ्याऐंशी साली इंग्रजांकडे दिलेला होता. मात्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे, इंग्रज एखादा प्रस्ताव आपण टाकून लगेच मान्य करतील असे ते इंग्रज तर अजिबात नव्हते. त्यांनी तो प्रस्ताव त्यावेळेला नाकारला, मंजूर झाला नाही. मग narayan meghaji लोखंडेंनी पुन्हा पुन्हा तो प्रस्ताव इंग्रजांकडे नेला, त्याच्यासाठी लोक सहभाग मोठ्या प्रमाणात झाला, देशभरातले अनेक गिरणी कामगार एकवटले आणि या सगळ्या गिरणी कामगारांनी आपल्याला हक्काची सुट्टी मिळालीच पाहिजे यासाठी मोठा एक आंदोलन उभं केलं आणि ते आंदोलन सात वर्ष या देशामध्ये चालू राहिलं आणि तेव्हा कुठे जाऊन तुम्हाला मला आजची ही रविवारची सुट्टी मिळते हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्यावं लागेल. हे आंदोलनाला खऱ्या अर्थाने यश कधी आलं असेल तर दहा जून अठराशे नव्वद रोजी या सगळ्या आंदोलनाला यश आलं आणि अखेर या इंग्रजांनी या कामगारांना रविवारची सुट्टी देण्याच्या संदर्भातला प्रस्ताव मंजूर केला. त्याचबरोबर आठ तास कामाचे हा सुद्धा ठराव मंजूर करून घेण्यात आला त्याच वेळेला आणि म्हणून तिथून पुढं आठ तास जे काही आता नोकरीचे कामाचे अनेक ठिकाणी असतात ते सुद्धा याच narayan meghaji lokhande आणि त्या सगळ्या या देशभरातल्या कामगारांच्या प्रयत्नातून झालेले आहेत हे लक्षात घ्यावं लागेल. मग आता तुम्ही म्हणाल की हे narayan meghaji lokhande नेमके होते तरी कोण? तर narayan lokhande यांचं मूळ गाव होतं कनेरसर, तालुका खेड, जिल्हा पुणे.
जिल्हा तालुका खेड आणि जिल्हा पुणे इथले ते होते. त्यांचे वडील नोकरीनिमित्त ठाणे येथे गेलेले होते. तेव्हा ठाण्यात तेरा ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस रोजी नारायणरावांचा जन्म सुद्धा झालेला होता आणि त्यांनी मॅट्रिक पर्यंत शिक्षण झाल्यानंतर मुंबईच्या भायखळा येथे ते स्थायिक झाले होते. आधी रेल्वेमध्ये क्लार्क म्हणून ते नोकरी करत होते आणि त्यानंतर पोस्टात गिरणीतही त्यांनी काम केलेलं होतं. तेरा ऑगस्ट अठराशे पंच्याण्णव रोजी त्यावेळेला जसे प्लेगची साथ मोठ्या प्रमाणात देशात आली होती, पण त्याच प्लेगच्या साथीमध्ये narayan meghaji lokhande आपल्या सगळ्यांना सोडून गेले. तर असा हा व्यक्ती होता. हा व्यक्तीबद्दल तुम्हाला किती आजपर्यंत माहिती होतं? सुट्टी तर आपण एन्जॉय करतोच, मात्र ह्या रविवारची सुट्टी एन्जॉय करत असताना कधीतरी वर्षातनं एकदा तरी नारायण मेघाजी लोखंडेला लोखंडेंना आठवायला विसरू नका. धन्यवाद.